इयत्ता 6वी समाज या विषयातील वेदकालीन संस्कृती या पाठातील प्रश्नोत्तरांचा आपण या तासाला अभ्यास करणार आहोत. त्याचा पहिला प्रश्न असा आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिला प्रश्न आहे, वेद म्हणजे काय? तर ज्ञान आहे. वेद टिंबाटिंब भाषेत आहे, तर ते संस्कृत भाषेमध्ये आहेत. आर्य समाजाच्या प्रमुखाला टिंबाटिंब असे म्हणतात. त्याचं उत्तर आहे राजन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न चौथा असा आहे, चार वेद कोणते? त्याचं उत्तर आहे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. प्रश्न पाचवा आहे, चार वर्णांची नावे लिहायचं आहे. तर वर्ण आहेत ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण आहेत. सहावा प्रश्न आहे, वेदकाळातील दोन महिला विद्वानांची नावे लिहायचं आहे. तर वेदकाळातील घोषा, अपाला, लोपमुद्रा, इंद्रायणी आणि विश्ववरा ह्या विद्वान महिला आहेत. पुढचा सातवा प्रश्न असा आहे, भारताचे प्राचीन महाकाव्य कोणती? त्यांची रचना कोणी केली? तर वाल्मिकींचे रामायण आणि व्यासांचे महाभारत ही भारताचे प्राचीन महाकाव्य आहे. प्रश्न तिसरा असा आहे, त्यातलं गटात चर्चा करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तर आठवा प्रश्न असा आहे, तर पूर्व वेद काळामध्ये समाज आणि उत्तर वेद काळातील समाज यामधील फरक स्पष्ट करा किंवा लिहा. तर पूर्व वेदकाळ एका बाजूला घेतलेला आहे, दुसऱ्या बाजूला उत्तर वेदकाळ घेतलेला आहे. त्यातला पहिला प्रश्न असा आहे, हा काळ सुमारे इसवी सन पूर्व 1500 ते 1000 या दरम्यान होता. तर हा काळ सुमारे इसवी सन पूर्ण 1000 ते 600 वर्षादरम्यानचा. दुसरा फरक असा आहे, आर्य समाजाची सरस्वती व सिंधू नदींच्या परिसरामध्ये स्थायिक होते, तर या काळामध्ये गंगा यमुना परिसरामध्ये वाढत गेले होते. तर तिसरा फरक असा आहे, या काळामध्ये सरळ व साधी समाजव्यवस्था, लवचिक वर्णव्यवस्था होती. तर या काळामध्ये वर्णव्यवस्था ही अतिशय कठोर, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र जातीवर वाढला. चौथा फरक असा आहे, या काळामध्ये इंद्र, अग्नी, वरुण, यज्ञ देवतांची पूजा करण्यावरती भर असे. तर कर्मकांड हितामध्ये कर्मकांड, यज्ञ जटिल होऊन ब्राह्मणांचे वर्चस्व या ठिकाणी वाढत गेलेलं आहे. पाचवा फरक असा आहे, तर गोधनामध्ये वाढ झालेली आहे, शेतीला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये शेतीमध्ये सुधारणा, व्यापार आणि उद्योग वाढ, नाणी या ठिकाणी निघालेली आहेत. पुढचा आहे, जनविष सभा समितीचा सहभाग होता. तर इथं राजसत्ता बळकट झालेली आहे आणि राजे सर्व शक्तिमान झालेले आहेत. धन्यवाद.